लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्यातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते bhaskar jadhav यांच्या एका पत्रानं खळबळ उडाली आहे. त्यामुळे भास्कर जाधवांच्या मनात नक्की काय सुरू आहे याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. भास्कर जाधवांनी जे पत्र आपल्या कार्यकर्त्यांना लिहिलंय त्यावर एक नजर टाकूयात. या पत्रात bhaskar jadhav म्हणतात, मला तुमच्याशी काही बोलायचंय. आपणा सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. आज माझ्या राजकीय सामाजिक कारकिर्दीचे सिंहावलोकन करताना मला एकोणीसशे पंच्याऐंशी पासून साथ देणाऱ्या माझ्या चिपळूण मतदारसंघातील तसेच दोन हजार सात पासून मला साथ देणाऱ्या गुहागर विधानसभा मतदारसंघातील माझ्या सहकाऱ्यांचे ऋण व्यक्त करावेसे वाटतात. मित्रांनो, गेली बेचाळीस वर्ष सातत्याने राजकारणात एक एक पायरी वर चढण्याचा मान या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुमच्या भास्कर जाधवालाच मिळाला. आज वंदनीय बाळासाहेबांनी वाढवलेली शिवसेना अडचणीत असताना मी कोणत्याही दबावाला अगर संकटांना यत्किंचितही न घाबरता उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्रभर फिरून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आवाज बुलंद करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. हे करत असताना कधी माझ्यावर शारीरिक तर कधी माझ्या घरावर तर कधी माझ्या कार्यालयावर वरचेवर हल्ले होतच आहेत. आता तर मला जीवनातून संपवून टाकण्याची भाषा एका राष्ट्रीय पक्षाच्या अधिकृत व्यासपीठावरून जाहीरपणे केली जात आहे. अशातच चाळीस वर्षांचे माझे जुने जाणते वयोवृद्ध तसेच नवीन व ताज्या दमाचे सहकारी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हे पाहिल्यावर माझा ऊर भरून येतो व आजही आपण अन्यायाच्या, गुंडगिरीच्या आणि विश्वासघाताच्या विरोधात लढलं पाहिजे ही ऊर्जा मिळते. मित्रांनो, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलंय, पण या सगळ्या वाटचालीत व संघर्षामध्ये माझा वैयक्तिक स्वार्थ तरी काय? या व अशा अनेक विषयांवर मला तुमच्याशी बोलायचंय. जाधवांनी आपल्याबरोबर विश्वासघातकी राजकारण झालं आहे असा उल्लेख केलाय. त्यामुळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यांच्या विरोधकांनी हीच संधी साधत त्यांच्यावर टीका केली आहे.
bhaskar jadhav यांनी दहा तारखेला काहीतरी बैठक बोलावलेली आहे त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या सहकाऱ्यांची, परंतु मला शक्यता कमी वाटते. bhaskar jadhav ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला bhaskar jadhav बॅग भरून तयार होते. ही गोष्ट सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि मला माहिती आहे. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी आम्हाला, मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की bhaskar jadhav देखील यायला तयार आहेत, आपण काय केलं पाहिजे. त्यावेळेला भास्कर जाधवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती. कारण न्यूसन्स फक्त उभं करायचं आणि स्वतःचं कसं खरं आहे हे रेटून नेण्याचा प्रयत्न करायचे आणि पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण करायचे, ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तींना काही करता येत नाही. आणि म्हणून त्याच वेळेला त्यांना नकार दिला होता. अर्थातच त्यावेळेला B J P Shiv Sena अशी मजबूत जी पकड महाराष्ट्रामध्ये जेव्हा बसत होती त्याच वेळेला त्यांना याला त्यांना घेण्यासच नकार दिला होता. त्यामुळे आता मला वाटत नाही त्यांना दुसरा कोण पक्ष त्याला स्वीकारेल.
विरोधक त्यांच्यावर या पत्रानंतर टीका करत आहेत. शेवटी जाधव या पत्रात म्हणतात, सहकारी मित्रांनो, महिला भगिनींनो, तर मग रविवारी दिनांक दहा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता आपण सर्वांनी बांदल हायस्कूल चिपळूण येथे एकत्र येऊया, आपल्या मनातील बोलूया आणि प्रेमाचे दोन घास एकत्र खाऊया. मी आपली वाट पाहतोय. त्यामुळे bhaskar jadhav यावेळी कोणावर बॉम्ब टाकणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. Bureau report, Lokmat dot com, Ratnagiri.